27 जून 1976, एअर फ्रान्स फ्लाईट 139नी इस्रायलच्या तेल अवीवमधून पॅरिससाठी उड्डाण केलं. एकूण 240 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या विमानामध्ये 103 इस्रायली नागरिक होते. अथेन्सच्या स्टॉपओव्हरमध्ये दोन जर्मन अतिरेकी आणि दोन पॅलेस्टिनी अतिरेक्यांनी विमानामध्ये प्रवेश मिळवला, ज्यांनीच पुढे या विमानाचं अपहरण केलं. अपहरण केल्यानंतर हे विमान ते युगांडामधल्या एंटेबे एअरपोर्टला घेऊन गेले. एंटेबे एअरपोर्टला गेल्यानंतर त्यांनी इतर प्रवाशांपासून इस्रायली प्रवाशांना वेगळं केलं आणि मग इस्रायली तुरुंगात बंद असलेल्या अतिरेक्यांच्या सुटकेसाठी 103 इस्रायली नागरिकांना ओलीस म्हणून ठेवलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी युगांडाचा सर्व सत्ताधीश हुकुमशहा इदी अमीन तिथे आला आणि त्याने 5 मिलियन डॉलरच्या मोबदल्यात अतिरेक्यांना सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. इकडे इस्रायलमध्ये कमांडो ऑपरेशनची तयारी सुरू झाली. प्राईम मिनिस्टर इझॅक रॅबिन यांच्या आदेशानंतर इस्रायलचे 200 सर्वोत्तम कमांडो हर्क्युलस C-130 cargo प्लेनमधून phantom jet फायटरच्या सुरक्षेत एंटेबेकडे रवाना झाले. 4000 मैलाचं अंतर पार करून 3 जुलैला बरोबर रात्री 11 वाजता पहिलं हर्क्युलस एंटेबेला लँड झालं आणि सुरू झालं जगाला थक्क करून सोडणारं Israeli commando operation, Operation Thunderbolt. हे इस्रायली कमांडो ऑपरेशन जरी कमी वेळात प्लॅन केलं होतं, तरी ते वेल प्लॅन्ड ऑपरेशन होतं. युगांडाच्या गार्ड्सना चकवा देण्यासाठी आणि इदी अमीन स्वतःच सरप्राईज व्हिजिटवर आला असं वाटावं यासाठी इदी अमीनच्या प्रेसिडेन्शियल कारसारखी ब्लॅक मर्सिडीज सिडान ही देखील कमांडोजनी सोबत आणलेली होती. हृदयाचा ठोका चुकवणाऱ्या या 90 मिनिटांच्या इस्रायली कमांडो ऑपरेशनमध्ये युनी नेथॅन्यू यांच्या नेतृत्वाखाली इस्रायली कमांडोंनी सर्वच्या सर्व सात अतिरेक्यांना कंठस्नान घातलं आणि सर्व ओलिसांची सुखरूप सुटका केली. पण दुर्दैवाने यात युनी नॅथॅन्यू यांचा बळी गेला. विल्यम स्टीव्हन्सन लिखित सत्य घटनेवर आधारित 90 Minutes at Entebbe, Israeli counter terrorism स्ट्राईकची थरारक कथा, ऑपरेशन थंडरबोल्ट.